गुढीपाडव्यापासून महिनाभर केले जाते एकभुक्त व्रत. नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्यापासून हिंदू नववर्ष सुरू होत आहे. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा आहे. या सणाबरोबर अनेक व्रतवैकल्य सुरू होतात. ह्याच मुहूर्तावर आणखी एक व्रत केले जाते, ते म्हणजे एकभुक्त व्रत. आजच्या काळात त्याला वन मील अ डे अशी ओळख मिळाली आहे. मात्र आपल्या पूर्वजांनी या व्रताची सुरुवात का व कशासाठी केली, त्याचे लाभ काय, याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. हे व्रत चैत्र शुक्ल प्रतिपदेला सुरू करून ते पूर्ण महिनाभर करावे. ह्या महिनाभराच्या काळात व्रतकर्त्यांना एक अद्भुत राहावे. एकभुक्त म्हणजे केवळ दिवसा भोजन करावे आणि रात्री उपवास करावा. या व्रतादरम्यान हिंसा भाव मनात नसावा. शक्य तेव्हा ओम नमो वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. काही मंडळी महिनाभर ऐवजी वर्षभर हे व्रत करतात. मात्र एक महिनाभर व्रतस्थ राहून या व्रताचे पालन केल्याने तेवढाच लाभ होतो. हे व्रत का करावे? आरोग्याच्या दृष्टीने या व्रताचा विचार हा करायला हरकत नाही. जेवणाचे प्रमाण ठरवून दिलेले असल्याने तसेच ते केवळ दिवसाच घ्यायचे असल्याने पचनसंस्थेवर पडणारा ताण कमी होण्यास मदत होईल. तसे उन्हाळ्यात भूक मंदावते आणि पचनसंस्थाही थोडी कमकुवत होते. अशा वेळी आहार थोडा कमीच जातो. ज्याला थोडी शिस्त लावून घेण्यासाठी या व्रताचा उपाय सुचवले आहे. हे व्रत आरोग्याशी निगडीत असल्याने त्यातून पुण्यप्राप्ती होवो न होवो, सुदृढ आरोग्य नक्कीच प्राप्त होऊ शकते. श्रोते हो, जर तुमचा स्वामीवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम राहतील. मनावर नियंत्रण. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है असं म्हणतात. अन्नावरील वासना कमी करून आपल्या दैनंदिन कार्यात, पूजेत अर्चेत मन रमवावे यासाठी हे एकभुक्त व्रत केले जाते. त्यामुळे आपोआप मनावर नियंत्रण येते आणि त्यावर भावना बळावतात. प्रतिकूल परिस्थितीत तग धरण्याची शिकवण. सतत काही ना काही खाण्याची सवयीमुळेच अकारण वजन वाढते, स्थूलत्व येते आणि शरीराला वरचेवर खाण्याची सवय लागते. घरात असताना ही सवय ठीक आहे, परंतु घराबाहेर असताना आपल्याला सतत अन्नपुरवठा कोण करणार आहे? आणि बाहेर जे अन्न उपलब्ध असते ते शरीराला हितकारक असेलच असे नाही. अशा वेळी भुकेवर नियंत्रण मिळवता आले पाहिजे, अन्यथा कोणत्याही कामात मन लागणार नाही आणि आपली चिडचिड होत राहील. अशा व्रतामुळे संयम अंगी बांधला जातो. शिवाय दुष्काळ, अन्न टंचाई, आर्थिक टंचाई अशा आसमानी सुलतानी संकटात तना मनाने तग धरता येते आणि मीठ भाकरीवरही तृप्तता मानता येते. जाणीजे यज्ञकर्म. जेवायला बसताना आपण एक श्लोक म्हणतो, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. त्या श्लोकाच्या शेवटी महत्त्वपूर्ण सूचना केली जाते, उदर भरण न होय जाणीजे यज्ञकर्म. म्हणजेच अन्न ग्रहण करताना भगवंताचा आठवा कर आठवण करा आणि त्याच्या कृपेने आपल्याला सुग्रास भोजन मिळते याबद्दल त्याचे आभार माना. शिवाय जे अन्न ग्रहण करत आहात ते पोटाची किंवा मनाची तृप्ती व्हावी यासाठी नाही, तर हा एक यज्ञ आहे असे समजा आणि अन्न ही त्या यज्ञातील आहुती समजून गरजा आहे तेवढेच ग्रहण करा, तरच त्या अन्नाचे ऊर्जेचे रूपांतर होऊन ती ऊर्जा दिवसभरात चांगल्या कामासाठी वापरली जाईल. पोषणकर्ता महाविष्णूंना एक वेळचे जेवण समर्पित.
सृष्टीचालक भगवान महाविष्णूंना मुंगीपासून हत्तीपर्यंत सर्व जीव जीवांचे पोषण करायचे असते. त्यांच्या या महत्त्व कार्यात आपला खारीचा वाटा या भावनेने आपण एकभुक्त राहून आपल्या वाट्याचे एकवेळचे जेवण गरजू व्यक्तीला द्यावे किंवा एकवेळचे जेवणाचा शिधा, कोरडे धान्य, तांदूळ, पीठ, तेल, मीठ द्यावे. एवढ्याशा सेवेने कोणा गरजूंचे आशीर्वाद मिळाले तर ती सेवा भगवान महाविष्णूंची चरणी रुजू झाली असे समजावे. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.